आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व पालक मेळावा दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी पिंपळगाव काळे येथील बाबासाहेब धाबेकर उर्दू माध्यमिक विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व पालक मेळावा आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष पिंपळगाव काळे गावाचे सरपंच शेख हारून शेख युनुस, प्रमुख पाहुणे शहाबाबू क्रीडा मंडळ पातूर संस्थेचे संस्थापक सय्यद कमरुद्दीन सय्यद इस्माईल. सदर कार्यक्रमात माध्यमिक शालांत परीक्षा मार्च 2024मध्ये शाळेतून प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या सना फिरदौस शेख नासिर, द्वितीय क्रमांक नेहरिजा मेहक जाबीर खान, शाळेतून तृतीय क्रमांक मोहम्मद उमेर असीम परवेज यांचा ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात सरपंच श्री शेख हारून यांनी शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. तसेच संस्थेचे संस्थापक यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन कार्यक्रमाचे नियोजन करण्याचे आश्वासन दिले. पालकवर्गातून शेख रफिक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थी व शिक्षकांची जबाबदारीबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक जमीर खान सर, शिक्षक पालक संघ उपाध्यक्ष ख्वाजा करीमुद्दीन पटेल, शेख रफिक सदस्य शिक्षक पालक संघ, हाजी अनिस, हाजी जाबीर खान, असलम खान, अय्यूब खान, शेख रशीद, शेख मोबिन, हाफिज अनीस, शेख राजू, शेख आसिफ, शेख अन्सार, जुबेर खान आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक मोहम्मद असीम परवेज तसेच आभार प्रदर्शन शेख अनीस सर यांनी केले. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. पिंपळगाव काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.